तर नमस्कार भावांनो, जय महाराष्ट्र, जय सारथी. तर आपण केरळामध्ये उभा होतो. गेले पाच दिवस झाले राव मार्केटमध्ये काय मालच नाही. शेवटी वैतागलो आणि आता वैताग रागाच्या भरात निघालो बेंगलोरला. बघू शकता आपण चाललोय आता. बोलो कोईमतूरला पण जायला नको, जाऊ डायरेक्ट बेंगलोरला, कारण मंथ एंड खराब करून चालणार नाही. त्यामुळे निघालोय भावांनो. तर आपल्या व्हिडिओची सुरुवात होते भावांनो केरळामधून. केरळातनं आपण आदळत आता चाललोय एम टी बेंगलोर, कारण माल काय भेटलेला नाही. तर चला भावांनो, करू प्रवासाला सुरुवात. चला भावांनो, बघत राहा, बघण्यासारखं भरपूर काय व्हिडिओ मध्ये, शेवटपर्यंत बघा. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय सारथी, जय श्री महाकाल. चला करू प्रवासाला सुरुवात. भावांनो बघू शकता रात्रीचे अकरा वाजले तरीही ट्रॉफिक आहे कोचिनला. आता आपल्याला हे त्रिशूर पर्यंत थोडं थोडं राहणार आहे, कारण थोडं काम चालू आहे कुठं कुठं ब्रिजचं आणि सिग्नल वगैरे आहेत भरपूर, त्यामुळं जरा लागतं जाम. बाकी एकदा त्रिशूरवरून टर्न मारला ना सणा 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 तामिळनाडू पहिल्या रात्रीचं पास करायचं आपली टिफिन आहे. कोईमतूरला जायचं प्लॅनिंग होता, भरली असती कोईमतूरला पण, पण आता मूडच नाही इकडे थांबायचा. कधी एकदा बेंगलोर गाठतोय असं झालंय. त्यामुळे चला बेंगलोर आपल्याला घरा घरी असल्यासारखंच वाटतं बेंगलोरला असल्यावर. चला आता नको इकडे थांबायला, तामिळनाडू पण नको केरळा पण नको आपल्याला, डायरेक्ट कल्टी मारू, डायरेक्ट बेंगलोर. बेंगलोरला कसं आपल्याला माहिती आहे भाऊ, उद्या आपली गाडी भरणार शंभर टक्के. आता काही नसताना मार्केट डाऊन आहे बेंगलोरला पण, पण जाऊ काय विषय नाही, भरल आपली. चला आता मेसेज टाकून ठेवतो आताच, बाबा आलोय बेंगलोरला. तर भावना डिझेल टाकला थांबलोय. डिझेल बघू शकता केरळात किती महाग आहे, चौऱ्याण्णव डिझेल आहे. टाकी फुल करून घेतो, दुसरी पण गाडी आहे सोबत. चला टाकी फुल करूया आता मस्त. किती बसते बघू आपण याच्यात टाकलेलं जाताना. इतना बैठेगा. ही गाडी पण आपल्या सोबत आहे बघा, गोवा पासिंग, मेहबूबाईची गाडी. त्याला पण बेंगलोरला नाही तो तीस लिटर मिनिमम पस्तीसच्या आसपास बसायला पाहिजे. बघूया आता किती बसते, पस्तीस बसते का जास्त बसते. चालू आहे फुल करायची, बघू आता. इंडियन ऑइल स्वागतचा पंप आहे, मागच्या वेळी आपण टाकलेलं बघा डिझेल, चांगलं असतं डिझेल म्हणून टाकायला घेतली. डेन्सिटी पण चांगली आहे, आठशे अठ्ठावीस आहे, मस्त असं. ती गाडी पुढं लावले बघा डिझेल टाक. चला घेऊ डिझेल टाकून, झालं फुल, छत्तीस बसलं बहुतेक.
अजून बसतं एक लिटर यात. सदतीस साठ. हो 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 गया हो गया. ओके, छत्तीस एक्क्याऐंशी, चौतीसशे रुपयाचं बसलं. पंपात बघू शकता कशी डिझाईन बनवली हो का. झाड आवडलं आपल्याला, मस्त वाटलं जरा. कसं एक नंबर आहे ना, मस्त असा पंप आहे. झालं डिझेल टाकून. आपण आलो त्रिशूरचा हा बोगदा आहे, एक नंबर असा बोगदा बांधलाय नवीन. कसा वाटतोय भावानो बोगदा, मस्त आहे ना. नाद खुळा, लय खतरनाक बांधला. पहिले ट्रॅफिक लागायचो म्हणून, आता काय लागत नाही ट्रॅफिक. बोगदा झाल्यामुळे पहिला घाट होता, आता बोगदा झालाय. भारी वाटतोय ना, एक नंबर. तर चला भावानो, आता आपण निघालोय आजळत बेंगलोरला. उद्या सकाळी भरायचं लावायचं प्लॅनिंग. तर बघतो तामिळनाडू पास करतो, कारण टिपी नाही आपली. तर चला भावांनो. तर भावानी इथं बघा आपण चहा प्यायला थांबलेलो. हे इथं केळाचे चिप्स वगैरे भेटतात. मस्त असा चहा घेतला इथं आणि आता निघतो इथून. बघू शकता पाऊस चालू आहे, पूर्ण वैताग आलाय. ही आपल्यासोबत एक इंटर आहे गोवा पासिंग, आणि आपली असे दोन गाड्या आहेत. आता निघतो इथून. तर चला आता करू प्रवासाला सुरुवात. वैताग आलाय पावसामुळे, सगळी काच सारखी खराब होते. म्हणलं जरा थांबलो, वायपरचं पाणी संपलेलं, पाणी वगैरे टाकलं. चला आता निघूया आपल्या बेंगलोरच्या दिशेनं. चला तर भावना आपण पोचलोय आता बॉर्डर वगैरे पास करून तामिळनाडूमध्ये. तर हा कोइंबतूरचा टोल आहे, झाला टोल पास. तर आता कोइंबतूर बायपास चालू आहे, बायपासला लागलोय. फटाफट आपली नाही टिपी तामिळनाडूची, त्यामुळं तामिळनाडू पास करून घ्यायचं रातोरात. साडे दहा वाजता निघालो होतो. आता बघा बॉर्डरला यायला वाजले अडीच. एवढं ट्रॅफिक होतं केरळामध्ये. अडीच म्हणजे पोचतोय आपण उजडायच्या आधी तामिळनाडूला. हा जातो रोड बघा तिरचीला राईट मारून, आणि हा सरळ चाललाय हा बेंगलोर लेफ्टला चालला हा कोईमतूर. पुढे जाऊन मेन हायवेला राईट घ्यायचा आणि निघून जायचं. हा सिंगल रोड आहे थोडा बायपासला, पुढं आहे डबल. या सिंगल रोडमध्ये चार पाच टोल आहेत, पण ते तेवढंच सोळा रुपये, सत्तर रुपये, अठरा रुपये असे टोल आहेत, एवढे काय मोठे नाहीत. पहिली एकच पावती, पहिलं फास्टॅग नव्हतं ना त्यावेळी इथं खाली पावती काढायची, ती सगळीकडे चालायची. पंच्याहत्तर रुपयाची होती त्यावेळेला मोठ्या गाडीला, आपल्या टेलरला. बारक्या गाडीला किती होती काय माहिती, मला काय आठवत नाही आता. तर बघू शकता भावानो कसा रोड आहे, सिंगल रोड.
अण्णा चाललाय पुढं. सेलमच्या टोलवर आलोय, चहा प्यायला थांबलोय बघा, चहा घेतलाय मस्त असा. तिथं चहा घ्यायचा. झोप काय अजून आलेली नाही, पाच दिवस झोपल्यामुळे काय झोप नाही. घेतलाय चहा. चाय नाही पिण्यावाले. गाड्या लागल्यात बघा माग. आता निघायचं इथून, चहा घेतो आणि निघतो. या चहा प्यायला. बूस्ट आहे, बूस्ट, चहा नाही. कशी बघा बेकरी, चहाचं दुकान आहे, बेकरी बेकरी सामान टॉपचं आहे सगळं. चला आता चहा पिऊन निघतो इथून. मागं धनु लागलात बघा आपलं. पाहुणं बघू शकतो दोन्ही गाड्या थांबल्यात. जरा कंटाळा आलेला रनिंगचा म्हणून थांबलो, चहा वगैरे घेतला. आता निघतो. अजून भरपूर लांब आहे राव, अजून दीडशे किलोमीटर आहे, अजून तीन तासाचा रोड आहे. चला मारू आता झपझप. इथं आली ट्रॅव्हल, ट्रॅव्हलचा कालवा चालू आहे. पोचू उद्या, काय भरायचं प्लॅनिंग लावायचंय बघू आता. कंटाळा आलाय, कुठंतरी जाऊ कुठं, झोपत तर नाही आता, जाणार डायरेक्ट. तर चला निघतो आता. तर भावानो सकाळच्या वाजले साडेपाच, आपण आलोय सेलमला. सेलमला येऊन उजडले. तर गुड मॉर्निंग भावानो, जय श्री महाकाल. तर उजडले भावानो, बघू शकता साडेपाच वाजले राव, भरपूर वेळ झालाय. अं, पाच वाजले म्हणजे अजून आपल्याला अंतर राहिले आपलं बेंगलोर एकशे ऐंशी किलोमीटर. बघा पिकअप कशी भरले राव. तर आता एकशे ऐंशी मारू फटाफट. अजून काय, आता मला जराशी जांभ्या यायला लागल्या, झोप यायला लागली. उजडायला लागलं की ऑटोमॅटिक डोळं चावा लागतं. काय विषय नाही. बघू शकता कसा सगळा सगळा सीन आहे भारी, एक नंबर आहे ना सेलम. भावानो रात्री आपलं प्लॅनिंग होतं भवानी मार्गे जायचं मेट्रो वरून डायरेक्ट धरमपुरीला, पण परत म्हटलं सिंगल रोड आहे, सिंगल रोडला गेलो डोळ्यावर लाईट पडली की झोप येणार, त्यापेक्षा बोललो सेलमवरनं जाऊया. तिकडून गेलं की ना पन्नास किलोमीटर अंतर पण वाचतं आणि हे डोल टोल नाके वाचतात. सेलमच्या पहिला एक आणि सेलम पास करून पुढे एक आता टोल लागेल तो एक वाचतो, डायरेक्ट धरमपुरीच्या घाटाच्या खाली निघतं, ते बरं पडतं जरा. आपण म्हणलं सिंगल रोडला झोप येईल त्यामुळे काढली हायवेनं. तर चला भावानो आता पोचू धरमपुरीला. तर भावानो सीन बघा काय झालाय खतरनाक. आपण आलोय धरमपुरीच्या घाटाच्या खाली आणि हे बघा पवनचक्कीवाले सगळ्या रस्त्यानं लागलेत, नामक्कलवाले. केवढं मोठं पाक आहे बघू शकता, शंभर फुटी. तर कसं आहे का नका हा नाद करावा तर इथं.
तर चला आता पोचूया राव, जाऊन गाडी भरायची आज काय पण करू. लय दिवस साऊथ मध्ये अडकलोय केरळाला, मार्केटमध्ये मालच नाही राव कोणीकडं, सगळी बोंबा बोंबा आहे. तर असू द्या, सगळीकडे थंड असतं तेव्हा बेंगलोरचं एकदम तेजी असतंय. त्यामुळं आलोय आता विचार करून बेंगलोरला. आता बघू आहे का असू दे, काय होईल ते होईल. भरायची गाडी आज, खर्च काढला पाहिजे भरून, नाही तर आगलेडियाचं काम आहे. तिथं पाच दिवस गेलं आणि रनिंगचं चार दिवस, नऊ आठ नऊ दिवस गेले आपलं. आणि आजचा दिवस आता आज हायवे भरून काढायचं म्हणजे दहावा दिवस आहे. तर चला भावानं पोचू पटपट आणि करू भरून घेऊ. बेंगलोरला जाऊन बमसुंदरलाच थांबू, तिकडे काय जायलाच नको बेंगलोरला. बमसुंदरला थांबू, भेटलं काय इकडून तर इकडच्या इकडे भरून आपलं कळते. चला आपण आलोय धरमपुरीच्या घाटाच्या खाली. कसे झाडे आणि कसा आहे मोसम बघा, एक नंबर नाद्याबाद. तर काय ते विषय झालाय पुढं, काहीतरी गाडी ऍक्सिडेंट झाले असं वाटतंय मला. चढायला कशी काय झाली काय माहिती, काहीतरी विषय झालाय, त्यामुळे ट्रॅफिक जाम लागलाय फुल. पलीकडच्या अलीकडे गाडी आली असेल किंवा पवनचक्की पातावाला पण जाणार असेल, पवनचक्कीचा पाता चालला तरी गाड्या थांबवतात, त्यामुळे थांबवली असेल. कारण ही लाईन पूर्ण थांबवली, जाम लागलंय बघा पूर्ण असं. समोर माझ्या समोर अर्धा किलोमीटरवरून थांबवली लाईन, जिथून घाट स्टार्ट होतो तिथं थांबवले. का थांबवले काय आयडिया नाही, बघू आता पुढे जाऊन काय. तर डोळ्यावरती बघा झोप आली, झोपलेलो नाही रात्रभर गाडीत चालू आहे, कारण पाच दिवस झोपलोय दाबून, आता काय झोपायचं, रातभर ओढले गाडी. तर काय विषय नाही, चला असू द्या, जाऊ आणि भरू. भरपूर दिवस झाले आपल्याला इकडं साऊथला केरळात, त्याला आपली लाईन बरी आहे म्हणून मी इकडे येत नाही एकतर. चला जाऊया आता, निघू इथून. भावाने पातवाला बघा, ह्याच्यामुळे जाम लागलं होतं घाटाला. आता टोल नाका आलाय, टोल नाक्या तिथं पण जाम लागला, तरी मला वाटलं होतं हेच असणार आहे. J P roadways Madras, J P रोडवेजची गाडी आहे, बघू शकता. याला हे किती फूट असते राव, शंभर फुटाला वरच आहे. सांगतो तुम्हाला किती फूट आहे, चाळीस चाळीस ऐंशी दीडशे फुटाचा आहे लांबड. किती लांब लचक आहे बघा. थोडं बारीक करूया, बार काय का कसा आहे खाऊन या. आगा गा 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 असलं राव चालवायचं होतं पण कधी काय चालवलेलं नाही.
हा पन्नास फुटाच्या वर आपण गेलोच नाही. हे असलं हत्यार एक नंबर चालवाय माझ्या येत असं. चला असो काय विषय नाही. भावानं हे आता पात चाललंय बघा, टर्न बिर्न मारताना इकडं तिकडं येते. आता बघा टर्निंगला चाललंय एका फाटीतनं आणि घुसलंय दुसऱ्याच्या फाटीत. ते असलं बोळा आहे बघा, एक फाटी धरून कधी चालत नाही. हा कायम मधनच चालतं या. कुठल्या पण आड्यावर जावा ह्योच खेळ आहे त्याचा. आता ह्याच्या मागणं चालायची बारी आली आपल्याला, कारण ही काय आदत खोंड आहे, कुठे बी जात या. गोळा आहे सगळा आणि काय. चला असू दे, जाऊ हळूहळू. तुझी चाकुरी बघाय कुठं आहे, चाकोरी सोडून गायब गडी. एका चाकोरीतनं चालतच नाही तर जरा वाईस इकडं जरा तिकडं, सगळं गोळाच काम आहे. तर चला भावना मारूया आता याला वरट्याक. देतोय का नाही आपल्याला चान्स जायला काय माहित. आता झाला बघा खेळ, आले या मधीच ते बॅरियर लागले. आता कुठनं घालायची गाडी काय कळ ना. चला बाबा मारतो टर्न आता, ह्यांच्या नादाला लागून चालायचं नाही आपल्याला. काढली बाबा वाघानं साईडनं. आता हे वळवणार कवा बॅरियर काढणार, मग त्या आपल्याला सुट्टी देणार. कसा खावण्या बसलाय बघा, बघतोय कसा. थांब रे बाबा आम्हाला जाऊ दे. घाला आहे घालूया आम्ही चिखलातनं, तुम्ही जावा चांगल्या रोडनं. ह्यांच्यामुळं घाटात जाम लागलं. आता इकडं आले ते बघा, ह्याला एकदा वारट्या हाणतो मग काय वाघ मग पुढं टापोट टाप सत्तर ऐंशी नच. चला लागला मारला वारट्या बघा. करा आराम. पाच जण निघाले ते रांड्याची, पाच पाच जण निघाले कसं वयाचं सगळा रोडचा भोळा सकाळ सकाळी. एक तर रातचं चालाय पाहिजे ह्यांनी, रात्रीच जरा दोन चार तास तशी थोडी थोडी चालते ती, लय चालत नाही ती. तीस चाळीस पन्नास किलोमीटर चालते ती आणि थांबते ती. त्यांचं परमिशन असतं, परमिशन सगळं ॲक्युरेट काम असतं यांचं, काय टेन्शन नसते म्हणा. पोलीस गाडी असते, विषयच नाही. तर आता आंघोळ करायचं प्लॅन आहे. इथनं बेंगलोर राहिले ऐंशी किलोमीटर, वाजले आता आठ. आंघोळ वगैरे करतो आणि इथनं कल्टी मारतो. म्हणजे आज गाडी भरायची बमसुंदरीला जाऊन ह्याला थांबतो जाऊन पार्किंगला, फोन फिरवतो. आज गाडी भरायची काय बी होत तिकडं. चला बघूया भावानो काय होतंय.
बघू शकता कसा नजारा आहे सकाळ सकाळ. ए नादकुळा कसा आहे, हा, असलं दाखवायला लागते बघा. कसं आहे, नाद करते काय. हा कसं दिसतंय बघा, झूम करून धावतो. कसं आहे पहाडी. हा तर भावानं कसं आहे नजारा. हा नाद्याबाद आहे का नाही? आला बाबा बेंजवाला, मार एकदाचा वरटे. मगाच्यानं चार वेळा मागण पुढे केले ना. हो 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 तू कुठे लेपला? ए आर थांब थांब, मला जाऊ दे. लगेच जोश मध्ये कुठं आलायस? तो बन पडला, याचं काय झालंय, मध्येच पंप मारतोय. त्यांच्या बापाने असलं धंद केलं होतं. डिझेल टाकायचं ना, पैसे वाचवायचे जाते ती, त्याला अशी एअर पकडून ठेवते ती. ते असं असते. नवीन गाडी आलेली असते ती, गाडीचा अंदाज नसतोय. नवीन ड्रायव्हर असते नवीन, म्हणजे गाडीला किती डिझेल लागते अंदाज नसतोय. जो का रेग्युलर ड्रायव्हर आहे त्याला माहीत असतो बाबा एवढ्या डिझेलमध्ये एवढ्या चार बोटात किती जाईल काय जाईल. ती नवीन आलेली असते ती बदली नाही तर कशावर कर्नाटकात जाऊन म्हणणार वाचते पैसे, त्यामुळे टाकूया. पण बघायच बाबा, दोन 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 बोटात आपली कुठवर जाते. ती माकडागत बघाय पोलीसवाल्याची केले बघा कसं आहे. तर विषय आपला कुठं होता, किती बोटात किती जाते गाडी, किती डिझेलमध्ये किती लागते, किती आवरेज पडते, हा अभ्यास करायला पाहिजे का नाही? मग नाही तर बा असा बाजार उठतो, चढत लागली गाडी की डिझेल जातं माग, पकडती येर, मग बस मारीत पंप मारणार का टाटर मारणार एकटा. किनर तर काय आता मिळतच नाही ती. मोठ्या गाड्याला लय आला आहे म्हणून आपण बारकी घेतली, एक नंबर चालले आपलं, विशेष नाही. हो लय घाण काम, कुठं रस्ता नाही, नो एंट्री फी एंट्री, ह्याला काय नाही बघा असलं. कुठे बी घाला कशी बी घाला, हा भुंगा फाईट निघतंय बघा. इकडे बघा आला महाराष्ट्र विकास ढाबा. मला बी माहित नाही अगोदर सोय आहे का नाही, पहिली होती आता आहे का नाही काय माहित, बघूया चला. नाश्ता काय थांबतो विकासला, परोठा घेतला बघा, डाळ आणि परोठा आवडायचा नका, एक नंबर कार्यक्रम. भाई पण घेतलाय, हे दादा भेटले पुण्याच्या, मस्त एकदम कडक दणका लावलाय. जेवतो आणि जातो आता इथून, जेवणच आहे म्हणायचं हे परोठा म्हणजे. चला सगळं तेलच आहे बघा, या तेला तेला नुकतं पाणीच जाणार आहे. चला खातो आणि निघतो. दादा विकास धाब्यावर थांबलेलो, तर इथं हे दादा भेटले आपले, यांचं चेकअप चालू आहे ड्रायव्हरांच्यासाठी, चष्म्याचं वगैरे हेल्थ चेकअप चालू आहे. तर दादा सांगतील बघा काय नक्की आहे यांचं ते. बोला दादा.
हा टी सी आय फाउंडेशनचा एक प्रोजेक्ट आहे. त्याच्यामध्ये जनरल हेल्थ हेल्थ चेकअप, त्याच्यामध्ये बी पी, शुगर आणि H I V, T B and malaria या या विषयावरती फक्त ट्रक ड्रायव्हरांसाठी आम्ही काम करतो, जे नॅशनल हायवेवरती लाँग रूटवर काम करतात त्यांच्यासाठी त्यांच्यासाठी फ्री चष्म्याचं आम्ही आयोजन करतो.
हा ओके,
डोळे चेक करून त्यांना त्यांचा नंबर वाईज आम्ही फ्री ऑफ चष्मे हे देतो.
बघू शकतो. हम्म,
Thank you.
चालेल. नाव काय तुमचं दादा?
इनामदार.
इनामदार. चालतंय, धन्यवाद. ला हा विकास धाबा आहे बघा, महाराष्ट्रीयन धाबा आहे. इथं मी पहिल्यापासून जुनापासून थांबतोय, सगळे आपल्या ओळखीचे धाब्यातले, आतली पण शेठ वगैरे सगळी. तर या धाब्यावरती ना इथं बघा हे डॉक्टरांचं चेकअप होतं, ड्रायव्हरांसाठी फ्री ऑफ कॉस्ट आहे आणि भरपूर असं त्यामध्ये डोळे चेकअप, चष्मा देतात फ्रीमध्ये. बाकी मला आता इयर ड्रॉप दिलाय, म्हणलं डोळ्यात थोडी तुमची ॲलर्जी आहे का काय, मग ठीक आहे बोललो चल, बाकी आपलं ओके आहे सगळं. तर चला भावांनो, झालाय आता ओके सगळा कार्यक्रम. आता निघतो इथून, मस्त असा नाश्ता केला, आता बमसुंदराला जाऊन थांबतो, गाडी भरायचा प्रोग्राम लावायचा आहे. तर चला निघूया. चला तर भावांनो, आपण चेकअप वगैरे सगळं करून निघलोय आता. आता आपण आलोय जवळ होसूरच्या. तर भावांनो सीन बघू शकता, कसला सीन झालाय खतरनाक. इकडं कायम येईल तेव्हा ना असा सीन असतो एक नंबर मध्ये. कसा ब्रँडेड वाटतोय का नाही, नाद खुळा. तर चाललोय बघा भावांनो, मस्त आंघोळ वगैरे केली, जरा व्हिडिओ काढले, लोकेशन लय भारी होतं तिथं, थोडेसे व्हिडिओ वगैरे काढले गाडीचे, माझ्या माझ्यासोबत गाडी त्याचे काढले, आपले काढले, एक नंबर असे झाले व्हिडिओ. सॅमसंग कोणता कुठला फोन तो एस ट्वेंटी फोर अल्ट्रा होता त्याचा, म्हटलं आयला त्यात कसे व्हिडिओ येतात बघूया, लय भारी व्हिडिओ येतात राव त्या मोबाईल मध्ये, आयफोन पेक्षा खतरनाक क्लिअरिटी लय भारी आहे त्याला, आवडलं. झूम पण भारी आहे एकदम, झूम किती पण लांबचा काढू शकतोय फोटो, भारी वाटलं. त्यात व्हिडिओ काढलेत, बघू आता कसं वाटतं टाकल्यावर, क्लिअरिटी हलायला नको म्हणजे झालं. तर चला भावांनो, पोचू बमसुंदऱ्याला, थांबूया. सगळ्यांना फोन लावलेत, सांगितले गाडी बमसुंदऱ्याला आहे म्हणून, पटापट आज भरून काढणार गाडी, काय पण होते तिकडं. चला निघूया आता, चालू आहे रनिंग मध्ये, बघू शकता. तर भावांनो मगाच्या आलेले पवनचक्कीवाले बघा इथं होसूरच्या अलीकडं लाईनीनं थांबलेत कसे. आता इथून मला वाटतं हे संध्याकाळीच काढणार, सगळं जाम करून टाकणार. एक दोन तीन चार पाच जण आहेत बघा टोटल, पाच गाड्या आहेत या. कसा दणका आहे हा, नाद नाही करायचा यांचा. पवनचक्की बोलते सबको कोलते.
गाडी चालवायला लय भारी वाटत असेल राव हे, पण जरा रिस्कच आहे राव. इकडे तिकडे वाईज घासलं तरी खराब होऊन जाते. थोडं जरी खर्चाटलं इकडं काय झालं की अख्खा पंखा बाद होणार. पंख्यापेक्षा तो टावर नेलेला बरा. ते पंख लावत्यात मागणं, एवढी लांबडी गाडी टर्निंगला याला बसत नाही. कसं करतात काय माहिती ना, झाले सवय आता, काय विषय नाही. आपण कधी चालवली नाही राव एवढी मोठी गाडी. चालवायची होती, आपलं स्वप्न होतं, पण काय कधी नाही आला योग. आपण असली चालवली बघा, हिला दुमडतो आपण निबार. ही आपण पाच वर्ष चालवली असली, काय विषय नाही. चाळीस फुट निबार वाढल्या. चला भावानो, पोचूया बमसुंदऱ्याला. मालाचा अजून काय कोणाचा फोन नाही. विकासवरून जे नाश्ता वगैरे करून निघलोय, तिथं चेकअप चाललेलं, चेकअप केलं आणि आता आलोय पुढं. चला आता बघू पुढं कुठं तरी थांबूया मस्त असं बमसुंदऱ्याला. गाड्या नाहीत वाटतं बेंगलोरला, फटाकसे जाऊन भरून घेऊ. चला भावांनो, आपण आता पोचलोय फायनली बेंगलोरला. आता भरायचं जुगाड लावूया. तर भावांनो, आता व्हिडिओ आपण इथंच थांबवतोय. तर व्हिडिओ कसा वाटतो भावांनो, लाईक शेअर कमेंट करून सांगा. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय सारथी, जय श्री महाकाल. तर भावांनो चला आपण भेटू आता नेक्स्ट व्हिडिओ मध्ये. लवकरात लवकर अपडेट येईल. चला.